अहिल्यानगर येथील पिंपळे कुटुंब सध्या न्यायासाठी भटकत आहे, कारण पारधी समाजातून ते येतात आणि पारधी समाज हा बेकायदेशीर कृत्यामध्ये असतो असा एक समज समाजाचा झाला आहे. परंतु खऱ्या अर्थाने पारधी समाजावर अन्याय झाला असं यांचं मत आहे. आणि आज एकाच कुटुंबातील साधारणतः या येत्या येत्या सहा महिन्यात म्हणजे गेल्या सहा महिन्यात साधारणतः एकाच परिवारातील पाच लोकांचा खून झाला आहे, तरीसुद्धा प्रशासन कुठलीही दखल घेत नाही आणि दखल घेत असेल तर केवळ थातूर मातूर चौकशी करून त्या ठिकाणी समोर जात आहे. या सगळ्या खुनाच्या या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी अद्यापही मोकाट आहे असा यांचा आरोप आहे. नेमकं पिंपळेताई, आप आप हिंदी बोलते मराठी बोलते?
मराठी.
बरं, मला सांगा की तुम्ही कुठून राहणार आहे आणि कशा प्रकारचे तुम्ही व्यवसाय करता, किती लोकांचा तुमच्या परिवारामध्ये खून झाला, केव्हा खून झाला आणि काय पार्श्वभूमी होती, प्रशासनाने तुम्हाला मदत केली का, जे मुख्य जे आरोपी आहे ते अद्यापही आतमध्ये आहे का, कारागृहात आहे की बाहेर आहेत, काय सांगाल?
बाहेरच आहे.
सांगा.
सम नमस्कार सर, मी वैशाली पिंपळे. मी अहिल्यानगर अहिल्यानगरतून राहता गणेशनगर इथून आलेली आहे. तर आमचा विषय जो असा आहे की जो माझा भाचा होता भरत ताताजी काळे आणि जो माझा धीर राहुल राहुल दिलीप पिंपळे हे मा माझे धीर होते. तर आमचे जे म्हणजे माझ्या धीराकडं आणि माझ्या भाच्याकडं म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंबातून आहोत, पारधी समाजाचे आहोत आणि आमचा स्वतःचा म्हणजे आमच्या राहुल राहुल जो होता त्याचा स्वतःचा पोल्ट्री फार्म होता आणि म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंब आहे. तर झालं असं तर आम्हाला अनुदानित दोन ट्रॅक्टर मिळालेले होते. तर दोन ट्रॅक्टर मिळाल्याच्या नंतर म्हणजे जे गावातले गावगुंड म्हणजे वाळू माफिया, जे वाळू माफिया आहेत तर ते मा वाळू माफिया आमच्या मुलांवर दबाव टाकत होते की तुमचे जे ट्रॅक्टर आहेत, अनुदानित जे ट्रॅक्टर आहेत ते आमच्याकडे तुम्ही लावा, पण आमच्या मुलांना या धंद्यात म्हणजे पोलिसांपासून आपल्याला हे नको आहे, त्याच्यासाठी आमचे मुलं म्हणजे त्यांच्या त्यांच्या याला बळी न पडता आमच्या मुलांनी त्यांना नकार दिलेला होता. तर जो भरत काळे आहे तर त्याचा जो ट्रॅक्टर होता तर तो जो विजय वायकर आहे, मयूर अर्जुन देठे आहे, किरण बोर्डे आहे, अतुल सदाफळ आहे आणि जे म्हणजे माझ्या दिरांचा ज्यांनी मर्डर केला तर ते तो एक अक्षय पडवळ आणि अनिकेत त्रिभुवन, अजून सोपान निगळ असे सगळे मिळून हे सगळे वाळू माफिया आहेत. आणि यांनी यांना ट्रॅक्टर दिला नाही तो राग मनात धरून त्यांनी आमचे जे दोन मुलं म्हणजे दोन म्हणजे अजून मी सांगणार आहे त्यांचा मर्डर केलेला आहे. तर जो राहू भरत जो आहे तर भरतला आपण नगरला जाऊन येऊ असं म्हणून घेऊन गेले घरून आणि त्याचा तीस अकरा तीस तीस सहा दोन हजार चोवीसला त्याचा मर्डर केलेला आहे. म्हणजे तो ॲक्सिडेंट दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ते वाळू माफिया जे आहेत ते वाळू माफिया एकदम स्ट्रॉंग स्ट्रॉंग म्हणजे त्यांच्यावर म्हणजे पैशाचं पण आणि पोलीस डिपार्टमेंट पण आणि राजकीय पण दबाव म्हणजे राजकीय हात पण त्यांच्या डोक्यावर आहे आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून म्हणजे हे प्लॅनिंगने हे मर्डर केलेले आहेत. जो भरत काळेचा जो पहिला मर्डर केलेला होता तर भरतचा ॲक्सिडेंट दाखवला, पण ॲक्सिडेंट म्हणजे भरतला
बरं, दुसरा मदर मर्डर कुठे झाला?
दुसरा मर्डर गणेशनगर आमच्या गावातच झालेला होता, माझ्या दिराचा झालेला होता.
कोणाचं झालं? तिसरा मर्डर
तिसरा मर्डर जो आहे तो भरतचा जो पास्टमॉर्टम म्हणजे हा होता साक्षीदार, त्याचा झाला आनंद काळे म्हणून.
म्हणजे साक्षी म्हणजे स म्हणजे या प्रकरणामध्ये जे साक्षीदार आहेत त्याचेसुद्धा खून करण्यात आला आहे.
आनंद काळे साक्षीदाराचा पण मर्डर केलेला आहे. हो, त्याचा पण खून केलेला आहे.
मग पोलिसांनी काही दखल नाही घेतली का?
पोलीस अजिबात दखल घेत नाही त्याच्यामध्ये, कारण की पोलीस पोलीस त्यांचेच आहेत, वाळू माफिया त्यांचे आहे, वाळू माफियांचेच पोलीस आहेत, त्याच्यामुळे त्यांनी अजिबात दखल घेतलेली नाही.
का नाही घेतली पोलिसांनी दखल?
आज आत्तापर्यंतही ते दखल घेतच नाही आहे.
म्हणजे किती लोकांना अटक झाली आहे?
आत्तापर्यंत फक्त चार लोकांना, ते पण आम्ही ज्यावेळेस आयोगाकडे म्हणजे मी आम्ही एक दोन महिने आझाद मैदानावर उपोषण केल्याच्या नंतर आयोगाकडे आल्याच्या नंतर आयोगाचे पत्र गेल्याच्या नंतर मग पोलिसांनी सात महिन्यानंतर आरोपी गावातच फिरत असताना त्यावेळेस आरोपीला पकडलेला आहे.
म्हणजे पोलिसांनी पकडलं,
म्हणजे पोलिसांनी पकडलं नाही तर स्वतःहून पोलिसांनी त्याला हजर करून घेतला.
म्हणजे आत्मसमर्पण केलं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एस सी एस टी आयोग, महाराष्ट्र एस सी एस टी आयोगाने यांनी दाद मागितली, चौकशी त्या ठिकाणी बसवण्यात आली आणि अतिशय गंभीर एक सक्त निर्देश एक प्रशासनाला देण्यात आले अहिल्यानगर पोलीस पोलिसांना की या प्रकरणाचा सखोल तपास करावा आणि जे आरोपी आहे त्यांना तात्काळ अटक करण्याचे निर्देश आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी दिले होते. त्यानंतर पोलीस हल्ल आणि या सगळ्या दबाव, पोलिसांच्या दबाव पाहून जे आरोपी होते, जे मोकाट होते, अद्याप सर्रास मोकाट होते, त्यांनी आत्मसमर्पण केलं. पाच सर म्हणजे हां काय केलं त्यांनी?
त्यांनी सगळ्यांनी नाही केलं सर, त्यांनी सगळ्यांनी आत्मसमर्पण केलेलं नाही, त्याच्यातलं दोन केलं आणि पाठीमागून एक पोलिसांनी जो विजय वायकर मुख्य आरोपी आहे आणि वाळू माफियाचा तो जो म्हणजे मास्टर माइंड आहे त्यांनी तो पोलिसांनी त्याला बोलून घेतलेला आहे.
त्याला दोन लोकांनी केलं.
म्हणजे पोलिसांच्याशी संबंध.
बरं मला सांगा, हे सगळे जे लोक आहेत हे सगळे तुम्ही एकाच कुटुंबातले लोक आहे सगळे?
हो, आम्ही सर्व एका कुटुंबातले आहोत.
हा मुलगा कोणाचा आहे मग? हा हा याचे वडील मरण पावले, याचे वाड मामा मारले, याचे चुलते होते.
हा माझा भाचा आहे, नाही याचे मामा वारले आणि याचे चुलते होते. हा हो, माझे धीर होते.
अच्छा, आणि तुमचे दीर होता. तुमचे कोण होते? तुमचा भाऊ होता. म्हणजे बघा, ही एक शोकांतिका आहे की अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये एकाच परिवारातील पाच लोकांचा खून होतो, वाळू माफिया करतो, वाळू माफियाला राजकीय वर्धस्थ आहे, पोलिसांच्या वर्धस्थ आहे. असे असं असताना निव्वळ थातूरमातूर चौकशी करायचं, छोट्या प्यादाला अटक करायचं, परंतु जे मुख्य सूत्रधार आहेत ते अद्यापही फरार आहेत, मोकाट फिरत आहे. आणि म्हणून की काय आता जे पिंपळे कुटुंब आहे नागपूरला आलेत आणि नागपूरमध्ये त्यांनी आयोगाकडे पुन्हा एकदा दाद मागितली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या प्रकरणावर गाम आयोगानं गंभीर दखल घेतली आणि एक निर्देश दिले. तात्काळ फोनो फोनोफानी सुरू झाली आणि तात्काळ ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम जे उपाध्यक्ष आहे आयोगाचे, त्यांनी एस पी जे होते अहिल्यानगर पोलीस अहिल्यानगर पोलीस दलाचे जे एस पी आहेत त्यांना तात्काळ फोन लावला आणि त्यांना सांगण्यात आला की हा डी वाय एस पी हा जो तपास आहे, संपूर्ण तपास आहे, हा एक एक चुकीचा तपास होत आहे, एक निष्काळजीपणाचा तपास होत आहे आणि याला आपण डी वाय एस पी या दर्जातून काढून त्याला तुम्ही स्वतः तो तपास घ्यावा, त्या तपासाला तुम्ही ता म्हणजे गंभीर घ्यावं आणि हा तपास तुमच्या देखरेखी देखरेखीमध्ये झाला पाहिजे आणि या तुमच्या देखरेखीमध्ये होऊन जे काही मोकाट जे फिरणारे जे काही आरोपी असेल त्यांना तात्काळ अटक करण्याचे निर्देश सध्या आज नागपुरामध्ये आयोगाचे जे उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी दिले. काय वाटतं तुम्हाला, आयोगाने जे निर्देश दिले त्याच्यावर समाधान व्यक्त करता तुम्हाला काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे सर म्हणजे समाधान व्यक्त म्हणजे असं आहे की मेश्राम सरांनी आम म्हणजे आयोगाकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत सर. तर त्यांनी आम्हाला एक म्हणजे दोन महिन्यापूर्वी पण असं म्हणजे उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की आम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करू. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमची मुंबईला पण दोन तीन वेळेस म्हणजे चार पाच वेळेस सुनावणी झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात डी वाय एस पी साहेबांनी निष्काळजीपणा करून पोलीस वारंवार म्हणजे आयोग आयोगाने सुद्धा त्यांना वारंवार बोलवून सुद्धा ते आलेले नाही आहेत.
पण आज बरोबर आहे, आज त्यांनी वारंवार बोलून सुद्धा ते आले नाहीत आणि म्हणून फटकार लावली ना, मेश्राम साहेबांनी फटकार लावली.
हां, म्हणजे मेश्राम सरांनी त्यांना चांगलंच हे केलं, धारेवर धरलं होतं. आणि मेश्राम सरांनी आम्हाला सांगितलं आहे म्हणजे एस पी सर एस पींना त्यांनी सांगितलं आहे की एक महिन्यामध्ये जो तपास होईल त्याच्यामध्ये त्यांनी तो त्यांना अहवाल पाठवावा. पण मला अपेक्षा भरपूर आहेत आयोगाकडून. आणि एक महिन्याच्या नंतर म्हणजे सर मी सांगते, मोकळं मोकळं सांगते की एक महिन्याच्या नंतर म्हणजे आठ नऊ महिन्यापासून तर आम्ही लढतोय, पण एक महिन्याच्या नंतर म्हणजे सरांनी जसं सांगितलं आहे, मेश्राम सरांनी जसं सांगितलं आहे की एक महिन्यात एस पींनी पा लवकरातल्या लवकर तपास करून त्याचा अहवाल पाठवावा. आणि तो जर एक महिन्याभरामध्ये जर त्यांनी नाही पाठवला सर, तर मला माझं पूर्ण कुटुंब घेऊन मला दिल्लीला जाऊन तिथं जाऊन मी उपोषणार उपोषण करणार आहे.
नक्की आपण बघू शकता हे संपूर्ण पिंपळे कुटुंब आहे. कुणाचा भाऊ मरण पावला, कुणाचा दीर मरण पावला, कुणाचा मामा मरण पावला. पाच खून एका कुटुंबातील जाता जाते आणि पोलीस प्रशासन कुठलीही गंभीर दखल घेत नाही. मुख्य सूत्रधार जे आहे वाळू माफिया त्यांना अटक करत नाही आणि म्हणून की आता हे सगळे पिंपळे कुटुंब आयोगाच्या नागपूरला या ठिकाणी आले, सुनावणीला आले आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे, या माऊलीने सांगितलेलं आहे की या आयोग आयोगाच्या माध्यमातून मी समाधान व्यक्त करतो आयोगाच्या कार्यपद्धतीला, परंतु एक महिन्यामध्ये जर त्या एस पीने जर हा संपूर्ण व्यव अहवाल आणि प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे हा व्यव अहवाल जर ठेवला नाही तर आम्हाला पर्यायानं आम्हाला दिल्लीला उपोषण करायची पाळील आणि आम्ही दिल्लीला उपोषण करू. ही बातमी दाखवण्याचा एकमेव उद्देश असा आहे की समाज हा कितीही म्हणतो की आम्ही सुरक्षित आहोत, समाज कितीही म्हणतो आम्ही एकमेकांच्या पाठीशी आहोत, पोलीस दल कितीही म्हणतो की मी जनता जनतेच्या पाठीशी आम्ही आहोत, परंतु कुठेतरी आता गृह विभागांना, पोलीस विभागांना, अहिल्यानगर पोलीस दलांना आता आत्म आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आपण जो काढतो, आपण सदन सदरक्षणाय खलनिग्रहाय हा आपण ब्रीदवाक्य वापरतो, छातीवर घेऊन आपण हा सगळं मिरवतो, तर काय खरंच आपण हा ब्रीदवाक्याच्या अनुसरून आपण कार्य कार्य कर्तृत्व करतो का, कर्तव्य करतो का? आणि हे जर तुम्ही कर्तव्य चुकत चुकत असाल म्हणून ह्या सगळे जे कुटुंब आहे, पीडित कुटुंब आहे, हे सगळे माऊली या ठिकाणी आले आहे, डोळ्यामध्ये अपेक्षा घेऊन आलेले आहेत, शे शेकडो किलोमीटर पा म्हणजे प्रवास करून आलेले आहेत, सोळा तास प्रवास करून जेव्हा नागपूरला मुंबईला चार चार पाच पाच हेरिंग करताना हेरिंग जेव्हा होते तेव्हा येते, तर अशा वेळेस कुठेतरी आता समाजाला सुद्धा आत्मचिंतन करण्याची गरज आहे आणि स्पेशली गृहविभागांना तर नक्की करण्याची गरज आहे. कॅमेरा निलेशसह Krishna Maske, N M C news, Nagpur.